इकडं हा इथं बघा पोट पण रिकामा आहे. आणि एकदा भजी तळून झाली का जेवायला सुरुवात करूया मित्रांनो.
सहलीला बहुत मस्त मजा आली.
सलीला सहल झाली.
आपल्या आता हे सहलच झाले ना.
ओके ओके, मराठी शाळेचा आम्ही विद्यार्थी, तर पिकनिकला आम्ही सहलच बोलायचो.
मराठी शाळेमध्ये विद्यार्थी, हा ती पिकनिक म्हणजे इंग्लिश वर्ड झाला.
इंग्लिश, आपण इंग्लिश मीडियम मध्ये नाही आहोत.
हा, मराठी शाळेमध्ये शिकलेले आम्ही विद्यार्थी, आम्ही सहलच बोलणार.
येस, सहलच बोलणार. खायला बर्फ आहे, 10 रुपयांका तुला दूध मिळणार ना प्युअर, बर्फच मिळेल.
वती देवदर्शन यात्रा आई जगदंबे चरणी तोच इच्छा पूर्ण कर, सुख दे, शांती दे, समाधान दे, धंद्या पाण्याबरकत दे, मनोकामना पूर्ण कर, इच्छिले काम पूर्ण कर आणि अडचणी दूर कर. काय चूक भूल झाली असेल तर माफ करून घ्यायचंय. बोल भवानी माता की जय, बोल अंबे माते की जय.
आणि हा विशालचा भाऊस निलेश, हा चिकार कामचो माणूस आहे, भरपूर काम करतो तो.
त्याच्याच बाजूला दुसरा भाऊ, त्याच्याच बाजूला दुसरा भाऊ
हा, आणि आता त्याच्याच बाजूला तिसरा भाऊस व्हेज बिर्याणी बनवतोय.
व्हेज बिर्याणी. नमस्कार मित्रांनो, मी Vishal Patil पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, फ्रेश वगैरे झालेले आहे, आता देवदर्शनाला जायची आमची तयारी चालू आहे. तर सर्वात आधी आपण तुम्ही बघू शकता आमचं लोकेशन, जिथं आपण आंघोळीसाठी रूम घेतलेलं आहे. तर इथूनच समोर पार्किंग आहे आणि तिथूनच पार्किंगच्या समोरूनच आपल्याला देवीजवळ जायला रोड आहे. तर आपल्या देवीच्या जवळपासच आपल्याला रूम भेटला, म्हणजे तिथं फ्रेश होण्यासाठी. आणि आता सध्या भूक लागली तर नाश्ता करूया, कारण की दर्शनाला जायचं आहे. दर्शनाला जाण्यासाठी किती टाईम होईल ते माहीत नाही. तर सर्व पोरं आपले नाश्ता करून घेतात आधी. नाश्त्याला का आणलाय? वडापाव, समोसा.
विशाल खाणार नाही.
हा का नाही खाणार?
आणि घेतले.
हे काय सॉस आहे?
हो.
सॉस आणलं.
मग खा. जमलं.
तर चला मित्रांनो, आपण आता हा रूम सोडूया. हे बघा, सगळे आपले निघालेत देवदर्शनाला जायसाठी. आणि जेव्हा आपण तिकडे एंटर करू ना, तेव्हा आपल्याला तिकडचा देवीजवळचा मित्रांनो दाखवायला भेटेल का नाही दाखवायला भेटेल ते मला पण माहिती नाही, कारण की आपण बरेच वर्ष झाली, 6-7 वर्ष झाली. त्याच्यानंतर आपण आज परत तुळजापूरला आलेलो. 6-7 वर्षाआधी आलो होतो. तर तेव्हा असे मोबाईल काय देवदर्शनाला आलो की किती मोबाईल फोटो वगैरे काढून देत नाही, तिकडं मोबाईल पण आतमध्ये घेऊन देत नाही. तर या आता नवीन ट्रेंड आले, म्हणजे नवीन नवीन चेंज झाले आहेत रूल. तर आता आपल्याला मोबाईल घेऊन आतमध्ये देतात का नाही देतात हे आपल्याला माहिती नाही. जर आतमध्ये मोबाईल घेऊन दिला तर आपण देवीचा लुक पण आपण दाखवू, व्हिडिओ काढू तिथली. जर नाही दिला तर मग आपल्याला बाहेरूनच व्हिडिओ काढायला भेटणार आहे. तर जेवढा काय दाखवता येईल तेवढा आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. तर चला हळूहळू आपण सर्व गँग निघत आहे. तर आता निघूया आपण आणि जेवढा काय दाखवता येईल रस्त्यामध्ये जे दिसेल किंवा पुढं काय असेल ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. तर चला पायी पायी सर्वजण सोबत चालले आणि आपण दादाच्या लग्नाची पत्रिका पण घेऊन चाललोय.
पाय धूत कमी होते फक्त.
देवीजवळ आपण आता आलोयच, दादाला यायला नाही जमला म्हणून आपण पत्रिका देवीच्या मंदिरात ठेवणार आहोत. आणि आपण तुळजा भवानी मंदिरच्या एंट्रन्सला पोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकताय समोर नाव आहे आणि देवीचा फोटो पण आहे. तर दादा तुम्ही बघू शकता आपल्याला आता आतमध्ये एंटर करायचं आहे.
जाताना काढू फोटो.
येताना येताना पाया पडून येतो.
तो भटजी कुठे आहे पण का OTP काय घ्यावाचा का विचार काय घ्यावाचा का नाही?
तर आता आपल्याला आतमध्ये आपण मित्रांनो भटजी पण इथनंच बघितलेला आहे. आपल्याला आतमध्ये अभिषेक करायचा आहे आपल्या ग्रुपचा, त्याच्यासाठी भटजी मला वाटते बहुतेक आतमध्ये गेलाय. त्याने आपल्याला कॉल केला होता पण आपल्याला थोडा उशीर झाला.
तिकीट काढायला लागतंय.
तर चला आपण त्याला कॉल करून विचारू तो कुठं गेलेला आहे. तर आतमध्ये भेटेल आपल्याला तो. त्यासाठी काय लागणार सामान बघूया आपण.
हे फुलं आहेत ना.
तर आता आपल्याला दर्शनाला जायचं आहे. बाहेर उभे आहोत आपण, गर्दी आहे म्हणून. तर आधी बाहेरून देवीचा मंदिरचा कलश आपण बघतोय आपल्या कॅमेऱ्यामध्ये. इकडे गर्दी बघा. तर आपल्याला आता आतमध्ये एंटर करायचं आहे. आपण सध्या बाहेरूनच दाखवतोय. आतमध्ये जर व्हिडिओ शूट करायला भेटला तर आपण दाखवू, जर नाही भेटला तर नाही दाखवता येणार. आणि आपण आता रांगेत दर्शनाला उभे राहिलेलो आहोत. 2-3 तास तर लागणार आहेत आरामात. 10 वाजलेत आपल्याला, 10:15 वाजलेले आहेत. जवळपास 12 तरी वाजतील असं वाटतंय. बघूया किती टाइम लागणार आहे तो आपल्याला.
तर मित्रांनो, आपला दर्शन झालेलं आहे, पण आपल्याला काही इकडं व्हिडिओ शूट करून देत नव्हते, त्याच्यामुळे आपल्याला देवीला दाखवता आला नाही. सर्वांचं आपलं दर्शन व्यवस्थित झालेलं आहे.
व्यवस्थित झालेला आहे,
2 तास कंप्लीट आपल्याला दर्शनाला रांगेमध्ये लागले.
रांगेमध्ये उभा राहिलो.
आणि त्याला इकडे इकडे चला इथं पाय पडूया आपण. तर आता आपलं सर्वांचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर हे बघा, हे आपले भटजी इथं आहेत आणि हा सगळा आपण ओटीचं सामान इथं घेतलेला आहे. तर चला आता आपल्या पोरांतर्फे, हा आपल्या गावातर्फे आणि आपल्या पोरांतर्फे तुळजा भवानी मातेला अभिषेक करायचा आहे. तुळजा भवानी मातेच्या नावाने आम्हाला सगळ्यांना सुख शांती दे. हा, तर इथं आपण बघू शकतोय हा देवीचा चेहरा आणि आम्ही तो हार आणलेला होता ना घरून बनवून, तो समोर ठेवलेला आहे चॉकलेटी कलर मधला, व्हाईट आणि ब्राऊन मध्ये तो आमचा हार आहे. तर खूप मन प्रसन्न होतोय आमचा की आमचा हार देवीला दिसतोय. एकदम अतिशय चांगल्या पद्धतीने दर्शन पण झालेलं आहे आमचा. 3 वरचा हा बघ ना, तो हा मोठा आहे, तो त्याच्या वरचा आहे, तो आपला आहे. करा तुम्ही करा, अरे करा ना मग व्हिडिओ नाही करणार. येऊ इथं जरा मी इथं येऊ नाही, आतमध्ये जाऊ.
नरेश अरुण पाटील. नाही, सगळे मित्र मित्र आहे परिवार माझा.
पाटील हिंदी परिवाराचे आपले अभिषेक पूजा नऊवार साडी चोळी वटी देवदर्शन यात्रा आई जगदंबे चरणी पोचलं इच्छा पूर्ण कर, सुखदे शांती दे, समाधान दे, धंद्या पाण्याबरकत दे, मनोकामना पूर्ण कर, इच्छेले काम पूर्ण कर, आणि अडचणी दूर कर. काय चूक भूल झाली असेल तर माफ करून द्यायचंय. बोल भवानी माता की जय, बोल अंबे माते की जय.
काय बोलतो?
एक एक नमस्कार करायचा. एक एक डोकं टेकवा, तुम्ही डोकं टेकवा, नमस्कार करायचा.
माझ्याकडे आहे.
इथं पाठीमागे थांबा.
मुंबईमध्येच का? मुंबईमध्येच का?
हा. नमस्कार करून इथं पाठीमागे थांबा.
आणि अशा प्रकारे आपला अभिषेक पण झालेला आहे. तर सगळे एकत्र जमलेले आहेत.
दोन कमी तुम्हाला याच्यात तुम्हाला अगोदर.
अशा गरमीमध्ये थंडगार आईस्क्रीम खायला बर्फ आहे. 10 रुपयांका तुला दूध मिळणार ना प्युअर बर्फच मिळेल.
शेवभाजी, काजूपुरी, पनीर मसाला, तुमच्या आवडीची भाज्या कुठल्याही सांगा, दोन तीन जेवण होते. सांगितलं नाही दादा, पहिले भाव ती बी तीच आहे.
अच्छा, तर आपण 120 वाली थाली घेणार आहोत. हा, थाली थाली.
थालीमध्ये काय दाखवतो?
थालीमध्ये काय काय आहे बघ. चार भाज्या, दाल भात, चार भाज्या. हा, तर बघा आपले थाली आलेले आहे, 120 वाली थाली. त्याच्यामध्ये दोन भाज्या, मिसल आणि डाल, चपाती दोन आणि भात आणि लोणचा. तर अशा प्रकारे आपला भोजन चांगल्या पद्धतीचा अशीच उत्तम सोय आहे इकडे 120 रुपयामध्ये. तर चला आपण आता टेस्ट करूया आणि जेवायला सुरुवात करूया.
हे दोनच चपाती आहेत. दोनच चपात्या, तीन बोलला.
अतिशय उत्तम थाली भेटली आपल्याला 120 रुपयामध्ये.
भोजन भोजन भोजन
मग 120 रुपयामध्ये तर कशी होती सांग तू.
एकदम उत्तम.
उत्तम आहे ना? मग पोट भरला आपला, अजून काय पाहिजे? 120 रुपयामध्ये जबरदस्त काम 25. चल, अशा प्रकारे आपली बस तुळजापूर वरून सोडलेली आहे आणि ड्रेसिंग वगैरे चेंज सर्वांनी केलेली आहे. इथं तुम्ही बघू शकता सर्वांनी कपडे चेंज केलेले आहे आणि आपल्याला आता डायरेक्ट जायचं आहे
जेजुरी.
तो म्हणजे जेजुरीला. तर आपण तुळजापूरला ना मित्रांनो चांगला दर्शन झाला, चांगल्या प्रकारे आपला अभिषेक पण झाला. आणि लास्ट टाइम आपण मला वाटते काहीतरी 6-7 वर्ष आधी आलो होतो आणि याच महिन्यामध्ये आलो होतो मित्रांनो. त्यावेळेला संक्रांतीला आपण आलो होतो आणि संक्रांतीला असं ते बोलत होते की देवीचं दर्शन भेटत नाही, देवी पूर्ण ढाकलेली असते, तर पूर्ण त्यावेळेला ढाकलेला होता.
एटीएमचा 5 डिजिटचा नसेल ना तो, 4 डिजिटचा असेल, बरोबर ना? तो किती डिजिटचा आहे?
तर आज आपल्याला याच महिन्यामध्ये आलो, 6 का 7 वर्ष झाली त्या गोष्टीला.
हा, मग परत टाक, आठवण राहील असं टाक, पहिले टाकलेला तो.
त्या 6-7 वर्षानंतर आपण आलो तर आज आपला मन एकदम प्रसन्न झाला, कारण की आपल्याला देवीचं दर्शन करायला भेटला एकदम जवळून.
तुझ्याकडं काय आता डेबिट कार्ड आहे का आधार कार्डचा नंबर टाकतो? आधार कार्ड नंबर माहिती आहे?
तर आज मन प्रसन्न झाला आणि आता आपण इथलं दर्शन करून चाललो जेजुरीला.
हा, फोटो आहे का तुझ्याकडे? हा, मग कर ना, नाही तर डेबिट कार्ड कर. डेबिट कार्ड असेल ना, पाकिट काढायला लागेल.
तर आधीमध्ये भेटत राहू मित्रांनो, व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
फोन म्हणतात.
तर दोन शब्द आपले किरण पण काहीतरी सांगल आपल्याबद्दल. काय सांगशील किरण तू?
सहलीला बहुत मस्त मजा आली.
सलीला सहल झाली.
आपल्या आता सहलच झाले ना
ओके ओके, मराठी शाळेचा आम्ही विद्यार्थी, तर पिकनिकला आम्ही सहलच बोलायचो.
मराठी शाळेमध्ये विद्यार्थी. हा, ती पिकनिक म्हणजे इंग्लिश वर्ड झाला.
इंग्लिश, आपण इंग्लिश मीडियम मध्ये नाही आहोत.
हा, मराठी शाळेमध्ये शिकलेले आम्ही विद्यार्थी, आम्ही सहलच बोलणार.
येस, सहलच बोलणार.
तर खूप मजा आली, देवीचा दर्शन एकदम खूप छान झाला. आणि आता आम्ही चाललोय खंडोबाच्या दर्शनाला.
पण ते आज होईल का उद्या?
तो उद्या सकाळी आम्ही खंडोबाच्या दर्शनाला जाऊ, गड चढू मस्तपैकी.
हा,
आणि
दोन्ही साईड करूया, दोन्ही साईड. जुनी जेजुरी पण करू, नवीन जेजुरी पण करू,
गरे पठारला पण जाऊ, तिथे जाऊन आम्ही खूप मजा करणार आहोत.
सर्वेकडं.
तर तुम्ही ती मजा अवश्य बघा आणि या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. Vishal Patil याला लाईक फॉलो करा.
तर मित्रांनो, आजची व्हिडिओ इंटरेस्टिंग आहेच आणि होणार पण आहे अजून पुढं.
1990 आहे. पहिले किती होता? आले ना.
तर उद्याच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला जेजुरी पूर्ण एक्सप्लोअर करणार आहोत आपण आपल्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही पहिले आजची व्हिडिओची मजा घ्या, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. 10 रुपये जुडा अजून एक घेऊन ठेव उद्याला.
मटर एवढा नाही लागणार, उद्यालाच लागेल, आजला काय?
बस होईल एवढा.
हो. मटर फ्लावर कसं आहे त्याला?
या सगळ्या भाज्या कशासाठी? काय मेन्यू काय? Veg biryani,
Veg biryani, फुला बिर्याणी.
यस. ए काकडे बाई,
तयार घे का आपण काय 4-5 दिवस जाऊ या इकडे लाल पडली.
अय निल्यादा, आता पापड बिपड घे, लोणचा पापड.
हो ना, नाऱ्या कुठं आहे?
नाही तर आतमध्ये गेला का बघ.
माझ्या नाऱ्या खेळ बरोबर
अजून किराणा माल आपल्याला घ्यायचा आहे, जे काय लागणार आहे. आणि आपल्याला चला रूम बघायचा आहे अजून आपल्याला. रूम अजून बघितलाय ना आपण, रूम भेटला का तो अजून?
नाही भेटला नाही का?
किरण बोललेला तो. अरे किरण बोललेला ना, किरण रूम बोललेला ना आपल्याला आहे जेजुरीला.
माझा फोन स्विच ऑफ आहे.
मग तो रूम काय कॅन्सल झाला?
अरे सगळं आपलं सामान घेईपर्यंत नेईपर्यंत काय रूमवर त्या नेईपर्यंत लय लांब आहे तो.
तो आपला रेग्युलर आपण बघताव ना, तो भेटला पाहिजे.
मग काय झालं?
नाही ना, आपला रेग्युलर आहे तो बघू चल.
हा मग तेच बोललो, आपल्याला सामान जवळ नेता येईल असा बघायचा.
ते जय मल्हारवालं, जय मल्हारवालं बघू चल. बघा हा
आता आपण घेतोय सामान, उकडण्याचं सामान घेतलेलं आहे. कांदे बटाटे सगळ्यांनी आपल्याला बनवायचं आहे जेवण संध्याकाळचा स्पेशल
काय काय बनवायचं आहे? बिर्याणी,
मटर बिर्याणी, व्हेज बिर्याणी, तेच मस्तपैकी स्पेशल.
व्हेज बिर्याणी.
आणि उद्या
आणि हे उकड कशाला मग? शेंगा आत्ताला काय उद्याला?
आताला टाइमपास जेवल्याच्या नंतर ते आपण मस्तपैकी उकडून मस्तपैकी खाण्यासाठी टाइमपास म्हणून.
अच्छा, रात्रीला टाइमपास जेवून झाल्यावर. तर मित्रांनो, फायनली आपल्याला रूम भेटलेला आहे जेजुरीमध्ये येऊन. आणि सगळा सामान वगैरे आपण इथं गॅलरीमध्ये आणून ठेवलेला आहे. आपण दोन रूम घेतले, 201, 202. सालाबाद प्रमाणे आपला नेहमीप्रमाणे हेच रूम आपले ठरलेले असतात आणि हीच बिल्डिंग आपली ठरलेली असते. मित्रांनो, तुम्ही बघू शकताय व्ह्यू. आपण जिथं बिल्डिंग आहे आपली, आपला रूम जिथं भेटलेला आणि त्याच्या समोर जेजुरीचा देऊल.
समोर आपल्या कॅमेऱ्यामध्ये बघू शकताय का, तो इंडियाचा पूर्ण लाइटिंग कव्हर केली. आता ब्लर येत आहे कारण की भरपूर लांब आहे, एवढा झुमिंग नाही होत. आणि आपली मंडळी जेवणाची तयारी करायला लागलेली आहे. तर सर्वात आधी भाज्या, कांदा, बटाटा सगळा कट करून घेतात, तुम्ही बघू शकताय.
टेन्शनमध्ये पण भाज्या साफ करायला.
इकडं मटर साफ चालू आहे आणि इकडं लसूण, बटाटी आणि कांदा.
तर तुम्ही सांगा, तुम्ही आता कसली काय बनणार आहे?
त्यांना माहिती आहे, सांगून ठेवलेलं आहे आपण. व्हेज बिर्याणी आज मस्तपैकी रेसिपी टकाटक होणार आहे मित्रांनो. तर तुम्ही रेसिपी बघा आजची आपली, मी तुम्हाला दाखवीन.
कमेंटमध्ये सांगा.
आता विशाल आत्ताच बसलाय बटाटे कापाला. याच्या अगोदर मी बसलो होतो, एवढे मी कापलेत.
हा हा.
आता तो बसलाय आणि दाखवतोय किती कापते असा.
आणि कशासाठी कापले ते सांग.
भजी बनवायची आहे आणि ही भजी विशाल बनवणार होता, पण तो बोलला माझा जरा हात दुखतोय, तर मीच बनवणार आहे ती.
तुला
हो हो.
सुई दे. काय गोल वागाय बघ.
आणि हा विशालचा भाऊस निलेश, हा चिकार कामचो माणूस आहे, भरपूर काम करतो तो.
आणि त्याच्याच बाजूला दुसरा भाऊस, त्याच्याच बाजूला दुसरा भाऊस
हा, आणि आता त्याच्याच बाजूला तिसरा भाऊस व्हेज बिर्याणी बनवतोय.
व्हेज बिर्याणी.
कशा प्रकारे तो कालवतोय हे फक्त बघा.
बघा, तसा तुम्ही चालवा.
तसा तुम्ही कालवा आणि करा कालवा.
म्हणजे तुम्ही बघू शकताय इकडे भाऊ भाऊ सगळे किती मेहनती आहेत, बाकी सगळे असेच आहेत.
हा, ते आत्ताच करायला घेतलेत, बाकीचे दुसरे करत होते, पण त्याने आता करायला घेतलेला आहे. आता ही भाजी फक्त शिजवायला ठेवलेली आहे. त्याच्यानंतर एक मस्तपैकी स्वादपणे चांगला एक मस्त बिर्याणी होणार आहे.
कांदा पण
तर तसंच मित्रांनो, एका साईडला आपण फ्रुट्स पण घेतलेले आणि फ्रुट्स कट करतोय प्रशांत दादा.
कशाला घेतच नाही, तो हात घेतोय
हो काय.
याची पण मुंडी घेऊ नको.
आणि कलिंगड, कलिंगड पण आहे इथं आणि पपई. दुसरा काय नाही, बाकी भाईना गाडीत खपवला हो, चिकू आणि पिकू.
हा, चिकू खाबस खाबस केलं त्याचा काय.
हा, मिनी नाही घाला एक बी.
शी मागायला गेलं ना.
इकडे एक साईडला आता भजी फ्राय
भजीवाला.
रॉयल भजीवाला.
आणि इकडं आपली व्हेज बिर्याणी मस्तपैकी बनलेली आहे. आता भजी, मिरच्या पण तलाच्या आहेत, पापड एक साईडला तळून झालेत.
पोट पण खाली आहे.
आणि इकडं हा इथं बघा पोट पण रिकामा आहे.
पोट रिकामा आहे.
आणि एकदा भजी तळून झाली का जेवायला सुरुवात करूया मित्रांनो. तर तुम्हाला व्हिडिओ आजची आपली कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर आता आपल्याला उद्याला जायचं आहे जेजुरीच्या देवलावर. तर आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जेजुरी एक्सप्लोअर करणार आहोत आणि अजून जे काय दाखवता येईल आपल्याला तेवढा दाखवण्याचा प्रयत्न करू उद्याच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर चला आजची व्हिडिओ आपण इथं संपूया, भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.